तर Dharashiv च्या कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे भाव घसरलेत. परांडा कांदा बाजारात 15 दिवसांमध्ये कांद्याची मोठी आवक झाली आहे. कांदा बाजारात आल्यामुळे भाव घसरल्याचं चित्र आहे. Dharashiv मध्ये कांद्याचा सरासरी 500 ते कमाल 2500 पर्यंत असा दर मिळतोय. पावसाळा संपल्यानंतर लागवड केलेला कांदा विक्रीसाठी बाहेर आलाय. कांद्याची मागणी वाढलेली असतानाही आवक देखील मर्यादित आहे, त्यामुळे भाव अपेक्षित नसण्याची स्थिती आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे Dharashiv चे प्रतिनिधी अर्जुन गोडगे यांनी.
सध्या कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात घसरल्यामुळे शेतकरी वर्गात तीव्र नाराजी आहे. आपण परांडा येथील कांदा खरेदी केंद्रात आलेलो आहोत, तेथे प्रत्यक्ष शेतकऱ्याशी बातचीत करूया. कसा आहे काय कांद्याला दर?
आत्ता सध्या कांद्याला दर खाली 5 रुपये भेटते आणि वरील लय 20 ते 22 रुपये भाव भेटतो.
किती कांदा आणला होता?
कांदा आणला होता 100 गोणी.
किती एकर मध्ये?
तो 3 एकराच्या 3.5 एकर आसपास.
खर्च किती आला?
त्याला खर्च आला बघा 1.5 लाख रुपये.
आणि उत्पन्न?
उत्पन्न नेलं 100 रुपये.
उत्पन्न पैसे किती झाले 3.5 एकर मध्ये?
3.5 एकरामध्ये लयत लय 60 ते 70 हजार रुपये होते.
आपण दुसऱ्या शेतकऱ्याशी बातचीत करूया. काय कांद्याची परिस्थिती काय आहे?
कांद्याची परिस्थिती लई बिकट चालली. कांद्याला भाव मिळाना गेलाय. कांदा 20 रुपये, 22 रुपये, कुठं 10 रुपये, 5 रुपये चाललाय. कांद्याला मार्केटच नाही तर काही. गोण्या आणल्या त्या 50, त्याचा खर्च निघाला नाही. पैसे झाले तर 20,000, खर्च होतोय 40,000. कसं काय परवडायचं?
काय सरकारकडून अपेक्षा आहे?
सरकारकडून काय, कांद्याला बाजार पाहिजे. बाजार 60 रुपये, 70 रुपये तरी पाहिजे.
कांदा उत्पादक शेतकरी कमी कमी भावामुळे प्रचंड अडचणीत आहेत. त्यामुळे सरकारने कांद्याचा भाव वाढवावा, निर्यात शुल्क कमी करावे अशी मागणी ही व्यापारी व शेतकरी वर्गातून होत आहे. अर्जुन गोडगे, NDTV Marathi, Paranda, Dharashiv.